पण आज Matoshree जवळ Drone घिरट्या घालत असताना दिसले आणि संशयाचं धुकं निर्माण झालं. Matoshree बाहेर Drone दिसल्यानं ठाकरेंवर ड्रोनद्वारे कुणी नजर तर ठेवत नाही ना अशी शंकाही लागलीच निर्माण झाली. ABP माझाच्या बातमीनंतर अखेर प्रशासनाला जाग आली आणि या संदर्भात Mumbai पोलिसांनीही खुलासा केला. पॉड टॅक्सीसाठी MMRDA कडून सर्वेक्षणासाठी ड्रोनचा वापर करण्यात आला, तर पोलिसांची परवानगी घेऊनच ड्रोनद्वारे सर्वेक्षण केल्याचं MMRDA कडून स्पष्ट करण्यात आलं.
Matoshree आणि त्याच्या आतलेसला परिसर हा High Security Zone आहे. मग High Security Zone कोणासाठी केलेलं आहे? जे तिकडे राहत आहेत त्यांच्यासाठी. म्हणजे कोण राहतात? म्हणजे Matoshree मध्ये आदरणीय उद्धवजी असतील किंवा त्यांचं कुटुंब राहतो. मग त्यांना माहिती नाही देणं गरजेचं आहे की बाबा असं असं Drone आम्ही या या वेळेमध्ये या या कामासाठी आम्ही करणार आहोत. मग याचा हेतू काय होता? MMRDAला पूर्ण आत्ताच ही गोष्ट करायची गरज का लागली? आणि मग MMRDAचा कुठच्या स्कोपमधून हा Drone करतायत? त्यांना आता कुठचा आता पुनर्बांधणी करायची आहे?
दरम्यान या ड्रोनच्या घिरट्यांवरून आरोप प्रत्यारोप कसे होत आहेत तेही पाहूया.
कुठलीही माहिती शहानिशा न करता आपल्याला कशी सहानुभूती मिळेल याचा प्रयत्न करणारे हे उबाठाचे अर्ध्या हळकुंडात पिवळे होणारे नेते, त्यांना मी एवढंच सांगू इच्छिते की उद्योगपतीच्या घराखाली जिलेटिनच्या कांड्या ठेवणारं हे सरकार नाहीये, तर सर्वसामान्यांना सुरक्षा पुरवणारं हे सरकार आहे.
त्याच्यामुळे मला वाटतं यांना उत्तरच नको प्रश्नाचं. त्यांना सहानुभूती, संशय, बघा आम्हाला कसे दबाव आणतायत, आमच्यावर पाळत ठेवतायत. मला वाटतं रणीचा डाव नका खेळू ना, मैदानात या, लढा, हरजीत तर होत असते. परंतु यांचा विश्वास त्या ठिकाणी सहानुभूती, नॅरेटिव्ह आणि त्या ठिकाणी भावनिक वातावरण करून आता आम्हाला काय हातात लागेल असा भ्रम आहे.
Matoshree परिसरात कुणाच्या परवानगीनं Drone उडवण्यात आले असा सवाल करत Aaditya Thackeray ंनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. कोणत्या सर्वेक्षणामुळे तुम्हाला घरांमध्ये डोकावण्याची परवानगी मिळते असं Aaditya Thackeray ंनी विचारलेलं आहे. रहिवाशांना याबाबत का कळवलं गेलं नाही अशी विचारणाही Aaditya Thackeray ंनी केली. MMRDA फक्त संपूर्ण BKC साठी आमच्या घराची देखरेख का करत आहे? तर ठाकरेंनी केलेल्या आरोपांनंतर MMRDA कडून काय खुलासा करण्यात आला तोही आपण पाहूया. Pod Taxi प्रकल्पासाठी 8 आणि 9 नोव्हेंबरला BKC परिसरात ड्रोनद्वारे सर्वेक्षण केलं. Mumbai पोलिसांकडून आवश्यक ती परवानगी घेऊन सूचनांचं पालन करूनच Drone सर्वेक्षण केलं. पोलीस आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे Drone सर्वेक्षण करण्यात आलं असं स्पष्टीकरण MMRDA दिलेलं आहे. कुठल्याही नियमांचं आणि सूचनांचं उल्लंघन झालेलं नाही असंही MMRDA स्पष्ट केलंय. राज्य